खुलताबाद तालुक्यातील खांडी पिंपळगाव येथील भेंडाळा मारुती मंदिर रस्त्यावर वन विभागाविरुद्ध ग्रामस्थांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सुनावणी अंती निकाल जाहीर करण्यात येणार आहे. आता निकाल काय असणार हे महत्त्वाचं असेल.
खुलताबाद तालुक्यातील खांडी पिंपळगाव येथील जागृत दक्षिणमुखी भेंडाळा मारुती मंदिर हे प्राचीन काळापासून देवस्थान आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे महत्त्वपूर्ण श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी श्रावण शनिवार लाखोच्या संख्येनं भक्त दर्शनासाठी येतात. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिरात जाण्यासाठी मुरुम टाकून द्यावा अशी मागणी करण्यात आली होती. या मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायवाट असून हा रस्ता खूप जुना आहे. हा रस्ता खराब आहे. या रस्त्याची दुरुस्ती सुरू असताना वनविभागाकडून या रस्त्याचं काम बंद करण्यात आलं. हा रस्ता वनविभागाच्या ताब्यात असल्याचं कारण दाखवत हे काम बंद करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांच्या वतीनं सोमवारी तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. याची दखल घेत वनपरिक्षेत्रपाल अधिकारी पेहकर आणि तालुका दंडाधिकारी स्वरूप कंकाळ यांनी रस्त्याची पाहणी करून ग्रामस्थांशी चर्चा केली. यावेळी वन अधिकाऱ्यांनी कडे ताबा पावती पंचनाम्याचे अहवाल नसल्याचं प्रवीण इंगळे आणि महेश उबाळे यांनी सांगितलं. आमच्याकडे एकोणीसशे साठ पासून हे दस्तावेज आहे. आम्ही रस्त्याच्या मागणीसाठी ठाम आहोत, अशी माहिती प्रवीण इंगळे यांनी दिली. सुनावणीअंती निर्णय देण्यात येईल असे दंडाधिकारी स्वरूप कंकाळ यांनी सांगितले. यावेळी जागृत दक्षिणमुखी भेंडाळा मारुती कृती समिती प्रमुख महेश उबाळे, प्रवीण इंगळे, मिठ्ठू महालकर, अशोक उबाळे, अशोक महालकर, अंबादास श्रीखंडे, खांडी पिंपळगावचे सरपंच सज्जन सिंग झाला, ग्रामपंचायत महेश महालकर, रशीद शेख, पोलीस पाटील जनार्दन उबाळे, भक्त परिवार आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramlal Nimbore, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.